आज मी आषाढी एकादशी निमित्त पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी काय वाहवं, कोणतं शब्दरूपी भावपुष्प वाहवं, कारण आज सर्व वारकरी हे पंढरपुरामध्ये आलेले आहेत, सर्व साधू संत हे पंढरपुरामध्ये आलेले आहेत. म्हणून माझ्या जीवनामध्ये संत श्रेष्ठ जनाबाईच्या अभंगावरील शब्दरूपी भावपुष्प पांडुरंगाच्या चरणी वाहण्याचा मी माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करीत आहे. आषाढी एकादशी नामा होता उपवासी, नामा होता उपवासी, देवे गरुड धाडेला, वेगी बोलाविले त्याला, वेगी बोलाविले त्याला, राही मने पांडुरंगा, कोणे बोलाविले सांगा, कोणे बोलाविले सांगा, ऐसा भक्त राजनिका, दासी जनीचा आत्मसखा, दासी जनीचा आत्मसखा, देवे गरुड धाडीला, वेगी बोलाविले त्याला, वेगी बोलाविले त्याला. प्रथम मी संत श्रेष्ठ जनाबाईच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आधी मी संपूर्ण अभंगाचा सरळ शाब्दिक अर्थ सांगण्याचा प्रयत्न करतो. नंतर या अभंगाचं गूढ काय, गुह्य काय हे सांगण्याचा माझ्या जीवनामध्ये मी प्रयत्न करीन. जनाबाई म्हणतात, आषाढी एकादशी नामा होता उपवासी. कारण जनाबाई म्हणतात, आषाढी एकादशी दिवशी नामदेव महाराज त्यांच्या जीवनामध्ये उपवासी राहिले होते. येळभर त्यांनी कसला फराळ केलेला नाही, पाणी पिलेलं नाही, असा त्यांनी निरंकार त्यांच्या जीवनामध्ये एकादशी केली, म्हणजे पूर्ण उपवास केला. संध्याकाळी दिवस त्यांच्या जीवनामध्ये चिंतनच चालू आहे, भगवंताचं नामचिंतनच चालू आहे. म्हणून त्यांना आषाढी एकादशी दिवशी नामदेव महाराजाला उपवास घडला असं जनाबाई अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये जनाबाई म्हणतात, देवे गरुड धाडीला, वेगी बोलाविले त्याला. आता हे नामदेव महाराज एकादशी दिवशी उपवासी राहिल्यामुळे भगवंतालाही उपवासी राहावं लागलं. मग भगवंतालाही रात्रभर झोप आलेली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळा उठल्या उठल्या भगवंतानं काय केलं, कारण त्या गरुडाला सांगितलं की वेगानं जा बाबा त्या पंढरपुरामध्ये, तिथं माझा भक्त माझ्या पांडुरंगाच्या त्या मंदिरामध्ये, कारण माझी वाट पाहत आहे. कारण त्याच्या जीवनामध्ये तो नित्य नियमाने भगवंताला नैवेद्य दाखविणारा, भगवंत जेवल्याशिवाय त्याच्या जीवनामध्ये न जेवणारा असा तो माझा भक्त नामदेव महाराज कारण त्या मंदिरामध्ये आहे आणि त्याला तू लवकरात लवकर घेऊन ये असं त्या गरुडाला सांगतात. गरुड जातो आणि भगवंतानं निरोप पाठविलेला आहे मला तुम्हाला घेऊन जाण्याचा असं नामदेव महाराजाला सांगतो. नामदेव महाराज गरुडावर बसतात आणि त्या वैकुंठाला भगवंताकडे घेऊन जातात असं जनाबाई अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये जनाबाई म्हणतात, राहे मने पांडुरंगा कोणे बोलविले सांगा. राहे म्हणजे पांडुरंगाची पत्नी माता रुक्माई म्हणतात, अहो कोण आणले या नामदेवाला, पंढरपुराहून कोण घेऊन आले, कोण सांगितलं होतं याला घेऊन येण्यासाठी? त्यावेळेस पांडुरंग परमात्मा आपल्या पत्नीला सांगतात, मीच सांगितलं होतं, हा माझा भक्त काल एकादशी होती आणि एकादशी निमित्त यानं दिवसभर काही अन्न खाल्लं नाही, पाणी पिलेलं नाही, उपवासीच राहिलेला आहे, म्हणून मला त्याचं ते उपवासी राहिलेलं हे पाहवलं नाही, म्हणून मी सकाळ सकाळ गरुडाला सांगितलं की तू वेगानं जा, लवकरात लवकर जा आणि माझ्या त्या भक्ताला तू वैकुंठाला घेऊन ये असं पांडुरंग परमात्मा आपल्या पत्नीला सांगतात. असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये कारण जनाबाई म्हणतात, आयसा भक्त राजनिका दासी जनीचा आत्मसखा. आयसा, आयसा म्हणजे कसा भक्त राजनिका आहे, निका म्हणजे काय, खरा, पवित्र, प्रमाणिक. म्हणजे जसं एखादा मनुष्य म्हणतो माझ्या दुधामध्ये एक थेंबसुद्धा पाणी नाही, एवढं माझं दूध निका आहे, म्हणून आईसा भक्त राजनिका. भक्तराज, भक्तराज म्हणजे त्याच्या जीवनामध्ये असा राजा भक्तीचा या जगामध्ये होणारच नाही, कारण तो माझा आत्मसखा आहे. दासी जनीचा आत्मसखा, माझ्या जीवनामध्ये तो आत्मसखा झालेला आहे आणि त्या आत्मसख्यानं मला माझ्या जीवनामध्ये त्या पांडुरंगाचीही भेट करून दिलेली आहे. असं या अभंगाचा, संपूर्ण अभंगाचा आपण शाब्दिक अर्थ पाहिलेला आहे. आता कथा तर अशी आहे की नामदेव महाराज दररोज नित्य नियमाने त्यांच्या जीवनामध्ये पांडुरंगाला नैवेद्य खाऊ घालीत होते आणि मग पांडुरंग परमात्मा दररोज नित्य नियमाने त्यांचं नैवेद्य खाणारा, मग आषाढी एकादशी दिवशी पांडुरंग परमात्मा उपवासी कसं का राहिलेला आहे, काय ह्याची कथा आहे, आधी आपण याचा आपल्याला अर्थ पाहायचा आहे. संत श्रेष्ठ जनाबाई ह्या गंगाखेड गावामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. 1258मध्ये दमा आणि करंद त्यांचे माता-पिता आहेत. हे कुटुंब मातंग समाजाचं आहे. दर महिन्याला पंढरपूरची वारी.
आणि ते चलत पंढरपूरला जायचे आणि त्या पांडुरंगाचं दर्शन करून ते परत आपल्या गावी येऊन आपल्या मोलमजुरी करून खायचे त्यांच्या जीवनामध्ये. असं जनाबाईलाही ते त्यांच्या जीवनामध्ये पंढरपूरला घेऊन जाऊ लागलेले आहेत. जनाबाईलाही पांडुरंगाच्या भक्तीची ओढ लागलेली आहे. मग जनाबाईची आई वारलेली आहे. आता जनाबाईच्या वडिलाला पंचायत पडली का त्या मुलीचा सांभाळ कसा करायचा. त्यांनी ठरवले की आता ही मुलगी पांडुरंगालाच हिचा सांभाळ कर म्हणून त्याच्याच वटीमध्ये घालायची असा निर्धार केला आणि त्यांनी पंढरपूरला वारीला जनाला सोबत घेतले आणि तिथं पांडुरंगाला दर्शन घेतल्यानंतर सांगितले की मी आता ही माझी मुलगी तुझ्या स्वाधीन करीत आहे, हिचा सांभाळ कर, हिचं रक्षण कर, सारी जबाबदारी तुझी आहे असं म्हटले. जनाबाईला त्यांनी काही म्हणले नाही, लेकरू होतं 5-6 वर्षाचं. त्याला म्हणले मी आलो म्हणले, ते नीट निघून आले गंगाखेडला. तिनं थोडा वाट एक दिवस, 2 दिवस, 8 दिवस आपल्या वडिलाची वाट बघितली, वडील आलेच नाहीत. मग त्या मंदिरामध्ये झाडून काढायची आणि मिळेल ते तिच्या जीवनामध्ये खात राहायची. त्या भगवंताचं सतत नामचिंतन तिच्या जीवनामध्ये चालू आहे. अशी ही जनाबाईची तिच्या जीवनामध्ये भक्ती चालू आहे. आता गंगाखेड गाव म्हणजे परभणी जिल्ह्यामध्येच आहे. आता नामदेव महाराजाचे जे पूर्वज आहेत हेही परभणी जिल्ह्यामधलेच आहेत. कारण परभणी जिल्ह्यामध्ये नामदेव महाराजाचे जे आजोबा आहेत यदुशेठ येळेकर त्यांचं नाव आहे, हे परभणी जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्यांचा जो मुलगा आहे दामाशेठ आणि त्यांची सुनबाई जी गोनाई, हे पांडुरंगाचे निश्चिम भक्त असल्यामुळे हे पंढरपूरलाच येऊन त्यांच्या जीवनामध्ये स्थायिक झालेले आहेत आणि पांडुरंगाची भक्ती त्यांच्या जीवनामध्ये चालू आहे. पोटाला संतान नाही. मग ती गोनाई पांडुरंगाला नवस करते की माझ्या पोटाला एक असं रत्न दे की ती तुझी भक्ती करावं, या जगामध्ये त्याचं नाव लौकिक हो असा माझ्या पोटाला पुत्र दे. पांडुरंगाच्या कृपेने त्यांना एक मुलगा एक मुलगी त्यांच्या पोटाला येते. मुलगा त्याचं नाव ठेवलं जातं नामदेव आणि मुलीचं नाव ठेवलं जातं आऊबाई. कारण नामदेव महाराजाचा जन्म शुद्ध एकादशी दिनांक 12/6 हे 26/11/1270मध्ये पंढरपूरमध्ये झाला. असे हे निश्चिम भक्ती पांडुरंगाची करणारं घराणं. आता त्यांचे कारण आई वडील नित्य नियमानं पांडुरंगाला नैवेद्य दावायचे, नंतरच त्यांच्या जीवनामध्ये घरामध्ये भोजन व्हायचं. हा नित्याचा त्यांच्या जीवनामधले क्रम चालू आहे. मग नामदेव महाराज 4-5 वर्षाचे झालेले असताना ते नामदेव महाराजालाही सांगितले की तू जा आणि त्या पांडुरंगाला नैवेद्य दाखव आणि नैवेद्य दाखवून तू परत ये. आता हे नामदेव महाराजा त्यांच्या आईवडिलाच्या आज्ञेनुसार पांडुरंगाकडे ते नैवेद्य घेऊन गेलेले आहेत. नैवेद्य घेऊन गेल्यानंतर ते पांडुरंगाला सांगतात, ये, हे नैवेद्य आणलेलं आहे तुझ्यासाठी, ये आणि हा नैवेद्य खा. ये म्हणल्या म्हणल्या तो पांडुरंग परमात्मा विठेहून खाली येतो आणि त्याच्या जीवनामध्ये नामदेव महाराजाच्या हातामधली नैवेद्याची वाटी घेऊन तो कारण मिटक्या देऊन त्याच्या जीवनामध्ये तो नैवेद्य खातो. हा नित्याचा त्याच्या जीवनामध्ये क्रम होता. आता हा क्रम त्याच्या जीवनामध्ये चालू असताना आईला वाटतं की नैवेद्य तो घरला काही आणायलाच तयार नाही. म्हणून आई म्हणते, बाबा नैवेद्य काय झाला? त्यावेळेस तर नामदेव महाराज त्या भगवंतानं खाल्ला, भगवंत कुठं नैवेद्य खात असतो का? असं आई दरडावून त्याला म्हणाली, अगं आई, दररोज माझ्या हातानं तो भगवंत नैवेद्य खात आहे, तू काय म्हणतीस नैवेद्य खात नाही? तो मी गेलं की त्याला खाली म्हणलं की येतो आणि माझ्या हातामधली वाटी घेतो आणि तो माझ्या समोर आनंदाने तो नैवेद्य नाचू नाचू तो पांडुरंग परमात्मा दररोज खात असतो. त्यांनी त्यांच्या अभंगामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. नामदेव महाराज म्हणतात, जेवणे हाती देवी दिधली वाटी, आला उठा उठी नामा घरी, गोनाई म्हणे रे ऐक नामदेवा, नैवेद्य आणावा माझे हाती, तेव्हा नामदेवे हाती दिदिली वाटी, पाहू गेली दृष्टी रिकामी ते. कारण वाटी पाहिली आईनं तर रिकामीच आहे. आता ही नैवेद्य देव कसा खातो आईला प्रश्न पडला. पण आईनं दुसऱ्या दिवशी ठरविलं, लपून आपण त्या मंदिरामध्ये जायचं आणि खरंच पांडुरंग परमात्मा नैवेद्य खातो का आपण पाहायचं. असं पाहायचं ठरविल्यानंतर त्याने नामदेव महाराज मंदिरात गेले. गेल्यानंतर देवाला म्हणले, मी आलेलो आहे, ये भगवंता, ये खाली ये आणि हा माझा नैवेद्य खा. लगेच पांडुरंग परमात्मा त्या विठेहून निराकार रूप घेऊन त्याच्या जीवनामध्ये निराकार असणारा सगुण रूपामध्ये साकार होऊन नामदेव महाराजाच्या हातामधली वाटी घेतो आणि मटक्या मारीत त्याच्या जीवनामध्ये तो नैवेद्य खातो. आता हे पाहून तिला आश्चर्य वाटतं आणि गपचीप घरला येते आणि ती सर्व हकीकत आपल्या नवऱ्याला सांगते. नवरा म्हणतो, अगं असं कुठं होत असतं का? तो देव कुठं नैवेद्य खाता असतो का? तू काहीतरी तुला भास झाला असेल. अहो भास नाही हो, मी माझ्या डोळ्याने प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. आपल्या नामदेवाच्या हातानं तो पांडुरंग परमात्मा जेवण करीत आहे. आता हे पाहिलेलं आहे. मग ते दामाशेठ म्हणतात, ठीक आहे, मीही उद्या पाहतो. मग दामाशेठ दुसऱ्या दिवशी, कारण नामदेव महाराजाला नैवेद्य देतात, त्यांच्या मागं हळूहळू लपून त्या मंदिराच्या पाहतात दरवाजामधून. तर नामदेव महाराज मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवंताला सांगतात, हे भगवंता, नैवेद्य आणलेला आहे, ये उतर खाली त्या विटेवरून उतर. म्हणल्या म्हणल्या तो पांडुरंग परमात्मा सगुण रूपामध्ये प्रगट होतो. नामदेव महाराजाच्या हातामधली वाटी घेतो आणि नैवेद्य खातो. हे पाहून कारण त्यांच्या नामदेव महाराजाच्या पिताजीला एवढा आनंद होतो, दामाशेटीला, त्या आनंदाला काही पारावार राहतच नाही त्यांच्या जीवनामध्ये. म्हणून नामदेव महाराजांनी जशाला तसं वर्णन केलेले आहे. जेवून या देवे हाती दिधली वाटी, तेव्हा दामाशेटी काय बोले, 12 वर्ष तुझं उपवासी मारिले, आजी जीवविले नामदेवे. देव म्हणे आता ऐका दामाशेटी, हे तो गुह्य गोष्टी बोलू नका. देव आता दामाशेठ म्हणतात, हे भगवंता, मी 12 वर्ष तुला नैवेद्य घेऊन आलो, एकही दिवस तू माझ्या हातचा नैवेद्य खाल्ला नाहीस. मी तुला 12 वर्षे उपवासी मारलेले आहेत. माझ्या पोराच्या हातानं हा नामदेव तुला दररोज जीव घालतो. ही काय गुह्य गोष्ट आहे ही तू मला सांग. त्यावेळेस देव म्हणतात, हे दामाशेटी, असं काही बोलू नका, ही गुह्य गोष्ट आहे, हे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कळणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये काय गुह्य गोष्ट आहे, कारण भक्तीच नामदेव महाराजाची त्या टोकाची आहे आणि त्या भक्तीमुळे, त्यांच्या त्या आग्रहामुळे, कारण तो निर्गुण निराकार असणारा भगवंत विटेबून उभा असलेला तो सगुण रूप धारण करून, कारण नित्य नियमाने त्या पांडुरंगाचं, कारण पांडुरंग हा त्या नामदेव महाराजाचं जेवण करीत होता. असा तो जेवण करणारा देव, कारण त्याच्या जीवनामध्ये, कारण जनाबाई म्हणतात तो उपवासी आहे. आता तो कसा उपवासी असेल त्याच्या जीवनामध्ये, कारण का उपवासी असेल, कारण नामदेव महाराजाला किंवा नामदेव महाराजाची देवाला परीक्षा घ्यायची होती. कारण एवढे भगवंत त्या नामदेव महाराजाच्या आळकी होते आणि नामदेव महाराजाला त्यांना वैकुंठाला घेऊन जायचं असेल आणि वैकुंठाला घेऊन जाऊन एकादशीचा उपवास, कारण नामदेव महाराजालाही घडलेला आहे. कारण सर्व भक्त जेवल्याशिवाय देवही त्याच्या जीवनामध्ये भोजन करीत नाही. एकादश, कारण ही आषाढी एकादशी, कारण देवानं नामदेव महाराजांनाही उपवासी केलेली आहे, त्यामुळे भगवंतालाही एकादशी त्याच्या जीवनामध्ये उपवाशीच करावी लागली. आणि ही उपवासी एकादशी झाल्यानंतर भगवंताच्या जीवनामध्ये त्याला दुसऱ्या दिवशी भूक लागलेली आहे, प्रेमाची भूक लागलेली आहे. नामदेव महाराजाच्या वाटीमध्ये आणलेल्या खाल्लेल्या नैवेद्याची भूक लागलेली आहे. म्हणून भगवंत त्यांच्या जीवनामध्ये भक्ताचा किती अंकित आहे, तर नामदेव महाराजाला गरुड पाठवून ते घेऊन जातात आणि घेऊन गेल्यानंतर रुक्माईला सांगतात की माझा भक्त आलेला आहे, आम्ही दोघंही उपवासी आहोत, आज आता आम्हाला बारस सोडायचे आहे, सुंदर असा स्वयंपाक कर आणि मला माझ्या भक्ताला माझ्या हातानं जीव घालायचा आहे. कारण भक्त जसा भगवंताला जीव घालतो तसा देवही आपल्या भक्ताला हातानं जीव घालीत असतो. मला वाटतं की नामदेव महाराज भगवंताला जीव घालीत होते, तर त्यांनी वैकुंठामध्ये देवानंच भगवंतानं नामदेव महाराजाला बोलून स्वतःच्या हातानं भगवंताला जेवण घातलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत असताना कशी भक्ती करावी, कारण नामदेव महाराजासारखी भक्ती करावी. म्हणून जनाबाई त्यांचं वर्णन करतात, आयसा भक्त राजनिका दासी जनीचा आत्मसखा. कारण आत्मसखा आपल्या जीवनामध्ये प्रत्येक जण जी भक्ती करीत असताना आपल्या जीवनामध्ये आत्मसखा किंवा आत्म्याचं ज्ञान, मी कोण आहे हे आत्म्याचं एकदा ज्ञान झालं की नक्कीच तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं ज्ञान होतं. म्हणून आपण आषाढी कार्तिकेला हजारो वारकरी त्यांच्या जीवनामध्ये, कारण देहून जातं, कुणी आळंदीहून जातं, कुणी मेहूरहून जातं, कुणी त्र्यंबकेश्वरहून ते चलत चलत पंढरपूरला जातं. आणि हे पंढरपूरला आपल्या जीवनामध्ये जात असताना आईसा भक्त राजनिका, अशी भक्ती करा की देव तुमच्या, कारण जेवायला ये म्हणल्या म्हणल्या त्यानं सगुण रूप धारण करून तुमच्या जीवनामध्ये तुमच्या हातातली वाटी घेऊन त्यानं त्याच्या जीवनामध्ये जेवण केलं पाहिजे. अशी भक्ती, कारण जनाबाईचे जे गुरु आहेत नामदेव महाराज, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अशी भक्ती केलेली आहे. म्हणून त्या भक्ताचा तर देव अंकित आहेच, कारण नामदेव महाराजाचं तर देव अंकित आहेत. संत जनाबाईला त्याच्या जीवनामध्ये दळण करायच्या तर तो भगवंत पांडुरंग परमात्मा तिला दळू लागायचा. दळीता कांडिता आ तुझ गाईन रे अनंता. कारण अशा ओव्या जनाबाई त्यांच्या जीवनामध्ये म्हणू लागल्या की भगवंत स्वतः यायचा आणि त्या जनाबाईला दळू लागायचं. कारण नामदेव महाराजाचं कुटुंब काही लहान नव्हतं, 14 माणसाचं कुटुंब आणि हा 15वी जणी. कारण नामदेव महाराजाला त्यांच्या जीवनामध्ये, कारण त्यांना एक मुलगी होती लिंबाई, 4 मुलं होते नारा, विटा, गोदा, मादा आणि 4 सुना होत्या लाडाई, गोडाई, येसाई, साखराई, असे हे 14 जण आणि 15-20 जणी. मग ह्या 15 माणसाच्या कुटुंबाला भोजन करायचं म्हणजे पीठ दळायचं. त्या काळामध्ये गिरण्या नव्हत्या, कारण जात्यावरच ते दळण दळायचं. म्हणून जनाबाई पहाटं दळाय बसल्या की पांडुरंग परमात्मा स्वतः तिथं यायचे आणि जनाबाईसोबत ते दळू लागायचे. म्हणजे नामदेव महाराजाच्या दाशीसोबत तो भगवान त्याच्या जीवनामध्ये दळू लागतो. म्हणजे किती भक्ताचा अंकित आहे, किती भक्ताचा त्याच्या जीवनामध्ये, कारण तो लक्ष ठेवीत असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत असताना ऐसा भक्त राजनिका दासी जनीचा आत्मसखा, अशी निक्की आपल्या जीवनामध्ये भक्ती करावी. अशी निकी भक्ती केली की तो पांडुरंग परमात्मा तोही आपला अंकित झाल्याशिवाय राहत नाही. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. हे आषाढी एकादशी निमित्त सर्व वारकऱ्याच्या चरणी, सर्व संताच्या चरणी, सर्व कारण पांडुरंग परमात्मा, कारण या जगाचे मालक भोळे शंकर यांच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.